WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कुंभोज परिसरात गवारेड्याचे दर्शन, ग्रामस्थात भीतीचे वातावरण. कुंभोज तालुका हातकणंगले येथील गणपती मंदिराच्या मागे दिनांक 22/4/2025 रोजी सकाळी गवारेड्याचे दर्शन झाले. हा गवारेडा वठार मार्गे गावात शिरल्याचे सांगण्यात येत आहे. गावात गवारेड्याचे आगमन लक्षात येताच अनेकांनी त्याचा पाठलाग केला. यामुळे घाबरलेल्या गवारेड्याने परिसरातील ऊसाच्या शेतात आसरा घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच कुंभोज ग्रामपंचायतीकडून तसेच ग्रामस्थांच्या वतीने वन विभागाकडे तात्काळ गवारेड्याचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. वन विभागाने त्वरित कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.